अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासासाठी सभापती मंचकराव पाटील यांची धडपड. 52 लाख रुपये परतफेड करून बाजार समिती केली कर्जमुक्त. शेतकरी, व्यापारी यांच्यासाठी विविध योजना राबवणार, पायाभूत सुविधा देण्यावर भर. अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील यांनी आपल्या अवघ्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बाजार समितीच्या विकासासाठी धडपड सुरू असल्याचं त्यांनी केलेल्या कामावरून व भविष्यात करणार असलेल्या विविध योजनांवरून दिसून येत आहे. आगामी काळात त्यांनी शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी विविध योजना आणून त्याचा लाभ शेतकऱ्यांना, या भागातील व्यापारी, शेतकरी यांना मिळवून देण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांची नुकताच पाडव्याच्या दिवशी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भवन व विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी प्रास्ताविकात बोलून दाखवलं आहे. त्यासाठी त्यांना वेळप्रसंगी कणखर भूमिका घेऊन बाजार समितीवर असलेले जवळपास 52 लाख रुपये कर्ज फेडण्यासाठी मोठी कसरत करावी लागली आहे. परंतु हे कर्ज त्यांनी पूर्ण परतफेड करून बाजार समिती कर्जमुक्त केले आहे. जे कर्ज मागच्या संचालक मंडळाच्या कार्यकाळातील होते त्याची त्यांनी पूर्ण परतफेड करून बाजार समिती कर्जमुक्त केले आहे. तसेच किनगाव सारख्या आजूबाजूच्या 50-50 गावावाड्यांचा संपर्क असलेल्या ठिकाणी उपबाजार समितीची सुरुवात करून त्या भागातील लोकांना, गोरगरीब शेतकरी, कष्टकरी यांची मोठी सोय होणार आहे. त्याच पद्धतीची सोय त्यांना शिरूर ताजबंद येथेही करावयाची आहे. तसेच शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व आधुनिक तंत्रज्ञान, कोल्ड स्टोरेज अंतर्गत पायाभूत सुविधा अशा एकूण अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा चेहरा मोहरा बदलण्याचा त्यांचा मानस त्यांनी या निमित्ताने बोलून दाखवला. तसेच त्यांनी धडपड सुरू असल्याचं या विविध विकास कामाच्या उद्घाटनावरून व त्यांची राबवत असलेल्या योजनांवरून त्यांचे संचालक मंडळ व त्यांनी केलेले कार्य हे भविष्यात नक्कीच एक ऐतिहासिक काम ठरणार असून अहमदपूरच्या बाजार समितीला एक नवरूप देणारे नेतृत्व लाभल्याने व्यापारी, शेतकरी यांना मोठा दिलासा देणारी बाब असल्याचं दिसून येत आहे.